नमस्कार, Radio MPSC Guru spreading the knowledge powered by Spectrum Academy मध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, आपण व्यक्तिविशेष या सत्रांतर्गत विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या किंवा विविध क्षेत्रात ज्यांनी आपल्या कार्याने ठसा उमटवला आहे अशा व्यक्तींविषयीची माहिती बघत असतो. सामाजिक, कला, क्रीडा, साहित्य, विज्ञान, तंत्रज्ञान अशा सगळ्या क्षेत्रांमध्ये ज्यांनी इतिहासात आपलं नाव कोरलं आहे अशा व्यक्तींचा परिचय आपण व्यक्तिविशेष या सत्रात करून घेत असतो. आज आपण व्यक्तिविशेष या सत्रामध्ये उत्क्रांतीवादाचा जनक चार्ल्स डार्विन यांच्याविषयीची माहिती घेणार आहोत. आज त्यांचा स्मृती दिन आहे, त्यानिमित्ताने आपण आज त्यांच्याविषयीची माहिती ऐकूया. चार्ल्स डार्विन यांचा जन्म 12 फेब्रुवारी 1809 रोजी श्रुझबरी, इंग्लंड या ठिकाणी झाला. त्यांचे वडील रॉबर्ट डार्विन हे नामांकित डॉक्टर व आजोबा इरॅस्मिस डार्विन प्रसिद्ध शास्त्रज्ञ होते. चार्ल्स डार्विन यांना लहानपणापासूनच निसर्गाची आवड होती. वैद्यक विद्येच्या शिक्षणाकरिता ते एडिनबरो विद्यापीठात गेले, परंतु ते न जमल्याने ते केम्ब्रिज विद्यापीठात धर्मशिक्षणार्थ दाखल झाले व 1831 मध्ये पदवीधर झाले. एडिनबरोत निसर्गप्रेमी म्हणून मिळवलेल्या ख्यातीचा त्यांना नंतर फार उपयोग झाला. आरमार खात्यातील HMS Beagle या सर्वेक्षणार्थ जलपर्यटनास निघालेल्या एका जहाजावर निसर्गशास्त्रज्ञ म्हणून त्यांची नेमणूक झाल्याने त्यांच्या आवडीच्या विषयावर संशोधन करण्याची व निसर्गातील चराचर वस्तूंचे सूक्ष्म निरीक्षण करण्याची संधी त्यांना प्राप्त झाली. यातूनच 19व्या शतकातील एका क्रांतिकारक सिद्धांताचा पुढे जन्म झाला. 1831 ते 36 या 5 वर्षांच्या काळात the America Atlantic महासागरातील बेटे, न्यूझीलंड, ऑस्ट्रेलिया, गॅलापॅगस बेटे, Cape of Good Hope, Tasmania, Saint Helena इत्यादी ठिकाणी केलेल्या प्रवासात त्यांनी तेथील प्राणी, वनस्पती व खडक यांचे सूक्ष्म अवलोकन करून अनेक नमुन्यांचा संग्रह केला. प्राणी आणि वनस्पती यांच्या विविध जातीतील फरक व भिन्न नैसर्गिक परिस्थितींशी त्यांचे अनुयोजन म्हणजेच परिस्थितींशी समरस होण्याकरिता सजीवात झालेले शारीरिक आणि क्रियावैज्ञानिक बदल यांच्या निरीक्षणाने जातींच्या निर्मितीसंबंधी त्यांच्या मनात काही निश्चित कल्पना साकार होऊ लागल्या. विशेषतः प्राचीन वनस्पतींच्या काही जीवाश्मासंबंधी विचार करून भूतकालीन व वर्तमानकालीन जातींच्या परस्पर संबंधांचे त्यांना आकलन होऊ लागले.
सफरीहून परत येईपर्यंत त्यांचा संग्रह, माहिती व जातींच्या परस्पर संबंधांच्या कल्पना अतिशय संपन्न झाल्या. नंतर त्यांनी या कल्पनांचा जीवविज्ञानाच्या प्रगतीसाठी मुक्तपणे उपयोग केला. त्यांनी 1839 ते 46 या कालावधीत प्रवासातील माहितीचे 4-5 ग्रंथांमध्ये सुलभपणे संकलन केले. त्यावरून त्यांचे सूक्ष्म निरीक्षण, लेखनशैली आणि संशोधक वृत्ती याची कल्पना येते. त्यातील काही भाग A Naturalist Voyage on the Beagle या सामान्य नावाने ओळखला जातो व तो आदर्श प्रवासवर्णन म्हणून मानला जातो. कबुतरांच्या संकरणाबद्दलची कृत्रिमरित्या केलेल्या प्रजोत्पादनाची माहिती त्यांनी संकलित केली असून जगातील शिंपली जलचराबद्दल म्हणजेच बार्नॅकल या 4 पुस्तिकाही प्रसिद्ध केल्या होत्या. ते लंडनमधील भूविज्ञान मंडळाचे चिटणीस 1838 ते 1844 या कालावधीत होते. 1839मध्ये ते रॉयल सोसायटीचे सदस्य म्हणून निवडले गेले. जवळजवळ 25 वर्ष म्हणजे 1833 ते 1858 या काळात चार्ल्स डार्विन यांनी सृष्टी निरीक्षण व संशोधन करून विद्यमान जीवांच्या जातींच्या उत्पत्तीसंबंधी आपला सिद्धांत तयार केला. 1838मध्ये टॉमस रॉबर्ट मॅल्थस यांनी प्रसिद्ध केलेल्या लोकसंख्येबद्दलचा प्रबंध Essay on the Principle of Population Darwin यांच्या वाचण्यात आल्यावर त्यामध्ये दर्शविलेली जीवनातील स्पर्धा ही कल्पना त्यांच्या नैसर्गिक निवड या संकल्पनेशी सुसंगत असल्याने त्यांना आढळले. तसेच विविध जातींची गर्दी झालेल्या या जगात सर्व प्रकारांच्या अनुयोजनांची निवड शक्य आहे ही एक मध्यवर्ती कल्पना त्यांच्या जातीचा उगम या विषयाच्या चर्चेत आढळते. या विषयाचा पक्का आराखडा 1844मध्येच तयार झाला असून त्यासंबंधीच्या सिद्धांतास 1858 साली प्रसिद्धी मिळाली. तत्पूर्वीची एक विलक्षण घटना त्या प्रसिद्धीला कारणीभूत झाली. त्यावेळी मलायात कार्य करीत असलेल्या अल्फ्रेड रसेल वॉलिस या निसर्गशास्त्रज्ञांनी जीवनातील स्पर्धेत नैसर्गिक निवड होऊन योग्यतमांचा टिकाव लागतो ही गोष्ट अनुभवास येते हा डार्विन यांच्या सिद्धांताचा गाभा असलेल्या कल्पनेसंबंधीचा आपला निबंध डार्विन यांच्याकडे अभिप्रायार्थ पाठविला. ज्या अर्थी दोन शास्त्रज्ञ समान निरीक्षणाने पण स्वतंत्रपणे एकच उपपत्ती मांडतात त्या अर्थी ती जगापुढे ठेवताना तिच्या श्रेयाचा वाटा दोघांना मिळावा हेच युक्त, असा सल्ला त्यावेळी डार्विन यांना Charles Lyell, Joseph Dalton Hooker यांनी दिला. त्याप्रमाणे आपल्या स्वतःच्या सारांशाबरोबर त्यांनी वॉलिस यांचा निबंध लंडनच्या लिनियन सोसायटीपुढे 1 जुलै 1858 रोजी ठेवला. त्यानंतर त्यावर साधक बाधक चर्चा होऊन बहुसंख्य शास्त्रज्ञांनी मूळ कल्पना व उपपत्ती स्वीकारली.
डार्विन यांनी 24 नोव्हेंबर 1859 रोजी आपला On the Origin of Species by Means of Natural Selection or the Preservation of Favourite Races in the Struggle for Life हा ग्रंथ प्रसिद्ध केला व अगोदर मिळालेल्या प्रसिद्धीमुळे त्याच दिवशी या ग्रंथाच्या सर्व प्रती संपल्या. हा ग्रंथ संक्षिप्त रूपात ओरिजिन ऑफ स्पेशीज या नावाने निर्देशिला जातो. सर्व जीव हे स्वयंजनांपासून उत्पन्न झालेले असून ते सर्व अपरिवर्तनीय आहेत, म्हणजेच आकाराने कायम आहेत. ही जुनी व शतकानुशतके धर्मोपदेशकांनी रूढ केलेली कल्पना निराधार असून सर्व विद्यमान जीव प्राचीन व साध्या जीवांपासून क्रमाक्रमाने विकास पावत आले आहे व ते परिवर्तनीय आहेत, ही जैव क्रमविकास सिद्धांताची मध्यवर्ती कल्पना आहे. डार्विन यांनी आपल्या ग्रंथात याला सबळ पुरावा सादर केला. जगातील मर्यादित जीवनसाधने व अमर्याद जीवसंख्या यामुळे जीवनार्थ स्पर्धा उत्पन्न होऊन त्यामध्ये नैसर्गिक निवडीमुळे योग्यतमांचा टिकाव लागतो असा निष्कर्ष डार्विन यांनी काढला. प्रत्येक पिढीत नैसर्गिक निवडीच्या चाळणीतून अतिशय योग्य जातींची निवड होऊन इतर नाश पावतात. योग्य व्यक्तीतील भेद अनुवंशिकतेमुळे पुढच्या पिढीत उतरून त्यामध्ये पुन्हा निवड होते. असा प्रकार सतत चालू राहून नवीन जातींची निर्मिती होत राहते. हा डार्विन यांच्या शोधाचे सारांश आहे. या कल्पनेला त्यावेळी धर्मोपदेशकांचा बराच विरोध झाला, मात्र विरोधकांकडे त्यांनी लक्ष दिले नाही. इंग्लंड, अमेरिका, जर्मनी या देशात अनुक्रमे जुलियन हक्सली, एसाग्रे व एर्न्स्ट हेकेल या शास्त्रज्ञांनी त्यांचा पाठपुरावा केला. चार्ल्स डार्विन यांनी 1862 ते 1881 या अवधीत वनस्पती व प्राणी यासंबंधीचे 10 उत्तम ग्रंथ लिहिले. On the Various Contrivances by Which British and Foreign Orchids Are Fertilized by Insect हा त्यांनी 1862मध्ये आमरांच्या फुलामध्ये म्हणजेच आर्किडेसी कीटकांकडून परागकणांची ने-आण कशी घडवून आणले जाते याचे वर्णन या ग्रंथात केले आहे. On the Movements and Habits of Climbing Plants हा ग्रंथ त्यांनी 1861मध्ये लिहिला. यामध्ये त्यांनी आधारावर चढत जाणाऱ्या वनस्पतींची हालचाल म्हणजे त्यांचे स्पर्शग्रहण आधाराशी बिलगणे किंवा त्याभोवती वेटोळे घालीत वर वाढणे आणि त्या कार्याकरता मूळच्या अवयवात घडून आलेली रूपांतरे इत्यादींचा तपशील त्यांनी या ग्रंथात दिलेला आहे. The Variation of Animals and Plants under Domestication हा 1868मध्ये त्यांनी लिहिलेल्या ग्रंथात पाळीव जनावरे व लागवडीत असलेल्या वनस्पती यामध्ये घडून येणाऱ्या बदलासंबंधी माहिती दिलेली आहे. The Descent of Man and Selection in Relation to Sex हा ग्रंथ त्यांनी 1871मध्ये लिहिला. यात त्यांनी मनुष्य प्राण्यांचे अवतरण, ते कोणत्या पूर्वजांपासून झाले आणि त्यामध्ये कोणते बदल कसे घडून आले, तसेच प्राण्यातील लिंगभेद व त्यावर आधारलेली निवड यांची क्रमविकासातील म्हणजेच उत्क्रांतीतील भूमिका इत्यादी संबंधीचे विचार ग्रंथित केले आहेत. The Expression of the Emotion in Man and Animals हा ग्रंथ त्यांनी 1872मध्ये लिहिला. यामध्ये त्यांनी मनुष्य व इतर प्राणी यातील भावनाविष्कार, त्यातील साम्य व भेद आणि त्यावरून त्यांचे परस्परातील आप्तभाव आणि त्यामुळे मिळालेला क्रमविकासाला आधार यांचा उहापोह केलेला आढळतो. इन्सेक्टिव्होरस प्लांट्स 1875मध्ये त्यांनी या ग्रंथात कीटकांवर अंशतः उपजीविका करणाऱ्या वनस्पतीत आढळणारी स्पर्शग्राहकता आणि त्यानुसार घडून येणाऱ्या कीटकांना पकडून ठेवण्याचा प्रतिसाद व शेवटी कीटकांचे पचन आणि या सर्व प्रक्रियेस सोयीस्कर असे रूपांतर यासंबंधीचा तपशील या ग्रंथात आढळतो. The Effects of Cross and Self Fertilization in the Vegetable Kingdom हा ग्रंथ त्यांनी 1876मध्ये लिहिला. यामध्ये त्यांनी वनस्पतीतील स्वफलन, परफलन या प्रजोत्पादनपूर्व प्रक्रिया, त्याकरता असलेल्या संरचनातील वैशिष्ट्ये, त्यांचे भावी पिढीतील संततीवर होणारे परिणाम आणि त्या प्रक्रियेची क्रमविकासातील भूमिका याची चर्चा या ग्रंथात आढळते. डार्विन यांच्या जातींचा उगम या सिद्धांतामुळे व जीवांचा क्रमविकास, उत्क्रांती या तत्वाला त्यांनी दिलेल्या अनेक पुराव्यामुळे त्यावेळी त्यानंतर जीवनाकडे पाहण्याचा विचारी लोकांच्या दृष्टिकोनात फरक तर झाला, शिवाय अनेक शास्त्रांच्या चर्चेतही नवा विचार महत्त्वाचा ठरला. वनस्पती विज्ञानातील व प्राणी विज्ञानातील क्रमविकासाची बाब लक्षात घेऊन वनस्पतीं व प्राण्यांमध्ये नैसर्गिक वर्गीकरणाचे तत्त्व अंमलात आणणे अपरिहार्य झाले आहे. प्राण्यांचे वर्गीकरण, वनस्पतींचे वर्गीकरण, जातीतील भेद व अनुवंशिकता यासंबंधी पुढे ग्रेगोर मेंडेल यांनी केलेल्या संशोधनावर आणि मेंडेलपूर्व संशोधनावरही डार्विन यांच्या कार्याचा बराच प्रभाव पडलेला आढळतो. तसेच कोशिका विज्ञान व अनुवंशिकी यामध्ये झालेल्या संशोधनामुळे डार्विन यांच्या मूळच्या सिद्धांतातही काही फरक पडल्याचे आढळते. चार्ल्स डार्विन याने On the Origin of Species या ग्रंथात उत्क्रांतीवादाचा सिद्धांत मांडला आहे. तो असा आहे: सर्व सजीव पृथ्वीवर निसर्ग नियमाने जन्माला येतात. ज्या सजीव जाती नैसर्गिक बदलांना तोंड देत उत्क्रांत होतात किंवा जुळवून घेऊ शकतात त्याच जाती काळाच्या ओघात टिकतात. ज्यांना हे जमत नाही त्या प्राणीजाती नष्ट होतात व त्यांची जागा नव्या जाती घेतात.
हे बदल घडायला कोट्यवधी वर्ष जावे लागतात, असा या सिद्धांताचा सर्वसाधारण गोषवारा आहे. हा सिद्धांत चार्ल्स डार्विन यांनी 1858मध्ये मांडला होता. चार्ल्स डार्विन यांचं 19 एप्रिल 1882 रोजी इंग्लंड या ठिकाणी निधन झालं. तर मित्रांनो, आज आपण उत्क्रांतीवादाचा सिद्धांत मांडणाऱ्या चार्ल्स डार्विन यांच्याविषयीची माहिती बघितली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सॲप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात. तोपर्यंत ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.